मध्य प्रदेशवरून महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या खाजगी बस संचालकांनी चांगलाच धुमाकूळ हा घातला आहे. खाजगी बसला मिळालेल्या परमिट अनुसार निर्धारित वेळेवर खाजगी बस संचालक बस न चालवता बाद झालेल्या परमिटच्या वेळेवर चक्क बस चालवून नियमांचे उल्लंघन करत आहे. कारंजा बहिरम जवळील मध्य प्रदेशच्या सीमेला लागू असलेले परिवहन विभागाच्या तपासणी नाक्यावर हा गैरप्रकार सतत सुरू आहे. याकडे दुर्लक्ष करीत परिवहन विभाग हा मुख्यदर्शी झाला असून खाजगी बस संचालकांवर दुर्लक्ष करीत आहे. खाजगी बस परमिट अनुसार परतवाडा येथून दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी बैतूलकडे जाण्यासाठी निर्धारित केलेला वेळ आहे, परंतु नियमांचे उल्लंघन करून ही बस बाद झालेल्या सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांच्या परमिटवर चक्क नियमांचे उल्लंघन करत आहे. तर तर एम पी अठ्ठेचाळीस झिरो चार सतरा क्रमांकाची खाजगी बस ही नियमांना ओलांडून परमिट अनुसार निर्धारित केलेल्या वेळेवर न चालता एकाच दिवसामध्ये परतवाडा येथून बैतूलकडे दोन वेळेवर चालत असल्याची खात्रीदायक माहिती ही सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. परिवहन विभागाच्या तपासणी नाक्यावर येणाऱ्या प्रत्येक वाहनाला वजन काटा करणे हे अनिवार्य आहे, परंतु खाजगी बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी असल्यामुळे या वजन काट्याच्या पहिल्या तपासणी नाक्यावरच प्रवाशांना खाली उतरून काटा करण्याचे चित्र सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. नियमांचे उल्लंघन करून परिवहन अधिकाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या खाजगी बस संचालकांवर परिवहन विभागातील अधिकारी एवढे मेहरबान कसे, असा प्रश्न देखील आता सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. Junaid Ahmed, Zoom On News, Paratwada.